नमस्कार मित्रांनो, तर बघा आता रात्रीचे किती वाजलेत? रात्रीचे एक वाजलेत, एक एक वाजलेत आणि आम्ही मी आहे शेताकडं केळीच्या बागामध्ये. हे केळीची बाग आणि इथं आपला आहे बेड, शेतकऱ्याचा बेड. आणि रा- काल रात्री जरा डुकरांनी केळीचं नुकसान केलेलं आहे, त्याच्यामुळं रात्री आज केळीमध्ये झोपायला आलो आहे. आणि आमचा जोडीदार बघा, खरंच मित्रांनो, मुक्या प्राण्याला जर जीव लावला ना तर ते कधीच आपला साथ सोडणार नाहीत. हां, एक वेळेस माणसं बदलतील पण मुका प्राणी नाही. या प्राण्याला तोडच नाही. सगळ्यात इमानदारी प्राणी म्हणले तर हा कुत्राच आहे. आजकाल काय हो, नालायकाची दुनिया, माणसं चाली. तर अशा पद्धतीनं आपण राखण चालू ठेवलेली आहे केळीची. हे बघा, पूर्ण तयारी निश्चित आहे. म्हणजे डुक्कर वगैरे आलं तर आटोम बॉम्ब. शेतकऱ्याचं खूप अवघड आहे मित्रांनो, वाटतं तेवढं सोपं नाही आहे शेती करणं. तर हे आपल्या डोक्याला अशी बॅटरी लावलेली आहे, ज्यामुळं आपलं टेन्शन नाही, हातात बॅटरी घ्यायची गरजच पडत नाही. चालू आहे ड्युटी आता, मोटर पण चालू आणि शेतावर राखण पण चालू. हे बघा आमचा काळू, काळू हे बघा कसा आहे काळ्या. आता बघा, काळ्या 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 आहे का?
शाळेला यो वाघ असल्यावर हं, दहा जण आले तरी बी काही टेन्शन नाही. हां, कसा आहे काळ्या वाघ? कर काळ्या, ह्याला म्हणतात मालकावरचं प्रेम. काळ्या हे बघा, हे बघा, अंगावर उडी मारते काळ्या म्हणली. तर काळ्या बस इथं, काळ्या या, बस इथं, इथं बस खाली. तरी तुम्हाला केळीचं नुकसान झालेलं दाखवतो मित्रांनो. मोठी मोठी झाडं खाल्ली डुकरांनी काल. हे बघा, आपल्या केळीला खात टाकलेलं आहे, रासायनिक खत, असं रिंग गोल रिंग करून टाकलेलं आहे. तर ह्याला उद्या शेणखत सोडून शेणखत टाकून पाणी द्यायचं आहे. आज दिवसभर काय झालं नाही, शेणखत आणि हे थोडं झाले, बाकीचं उद्या. नका मित्रांनो, इकडे शेणखत टाकलेलं आहे, नका हे शेणखत. अशा पद्धतीने केळीचं नियोजन केलं आहे. नका मित्रांनो, बघा इथलं झाड गेले, हो का, केवढं मोठं झाड आहे बघा. असं आज रात्री खाल्ले. इथे एक आहे अजून, हो का, हे छोट दोन, हो का, इथले एक झाड गेले, तीन. इथेच कुठेतरी एक आहे, तीन. हो का, इथे एक आहे, चार, आणि त्या कडेला दोन आहेत, चार. नाव का इथे.
पाच. त्यामुळे अशी राखण करावी लागते रात्रीची. डुकरं खातात ते खातात, त्याच्याबरोबर ससे पण खातात. मला दाखवू का मित्रांनो सश्याने खाल्लेलं? मगाशी जस्ट मी घरी जेवायला गेल्यानंतर खाल्ले. लय वेळ झाला नाही, कारण त्या रोपाला मी आज दुपारीच पाणी घातलं होतं, तीच रोप खाल्ले. छोटं होतं, नंतर लावलेलं होतं, कारण त्याच्या आधी ते डुकरानेच खाल्लं म्हणून दुसरं लावलं तिथं. तर सश्याने तिची गेमच वाजवली आज. हा आयला सश्याच्या. हे बघा, इथं आजच आहे मित्रांनो. हो का, याचं बुड कसं खाल्ले. हो का, इथं बुड आहे. हे काय पूर्ण खात नाही. हो का, हे बुड पूर्ण खात नाही, फक्त कट करताना यातलं पाणी पित. हो का, सगळी पाणी इथंच येतं. हो का, फक्त कट करतं आणि यातलं पाणी पिऊन जातं. अशी सश्याची कमाल आहे. तर इथं एक खाल्ले आणि ह्याच्या पहिलं इकडं तर सोळा खाल्लेत, सोळा. ती सोळा पहिला डुकरानं खाल्ली म्हणून नवीन रोपं लावली. नवीन रोपं लावली तर ती सस कसा आहे आपला फोकस. शेती करणं म्हणजे काय जोक नाही, रात्रंदिवस एकच आहे शेतकऱ्यासाठी. आता तुम्हाला इथली झाड दाखवतो मित्रांनो, खाल्लेली सोळा. हे बघा, इथं एक आहे, त्याच्या पुढचं इथलं नाही एक. आता बघा काळू सरक रे, बघा इथं एक आहे, दोन, इथलं नाही तीन, म्हणजे इथलं एक नाही, दोन झाले, दोन. ओके, इथं आहे, या समोरचं इथं नाही, तीन. बघा, ही पण कट केलं होतं, त्याला परत पाणी घालून मी परत आणि फुटवले. ही चार कट केलेली. बघा, ही पण कट केले, पाच. हे नवीन फुटले कट केल्यानंतर. बघा, इथं कट केले पाच. इथलं तर रोपच नाही या लाईन्स, सहा. इथलं पण कट केले, सात. इथं आठ, हे नऊ.
या लाईनचं दहा, ते अकरा, अकरा रोपं झाली मित्रांनो. हां, या झाडाची लेवल आहे इथं बारा, इथं रोपच नाही आहे. हे आपलं बघा शेणखताचा ढीग आहे, इथं एक आहे, तिकडं वरती एक आहे, ते तिकडे एक आहे, असे सहा सात ढीग आहेत. किती बारा झाली ना, बारा रोपं गेली. हां, इथं एक तेरा, इथे एक चौदा, चौदा ह्या झाडाच्या समोर इथं ढिगाखाली इथं एक नाही, त्यामुळे इथं ढीग टाकला. इथं पंधरा, इथं मध्ये बघा त्याच्या पुढं सोळा, ही नंतर लावलेली पण खाल्ल्यात सोळा. आणि इथं आहे एक, हे आज खाल्लेलं आहे, त्याला मी पाणी टाकून चिटकवले, त्याच्या साईडला आहे बघा आज खाल्ले सतरा. इथून लाईनच नाही परत अजून दिसते की लाईन कुठं पूर्ण टोटल. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला कोणी नव नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.